समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना आगरी सेना. आगरी सेना आज एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. आगरी व बहुजन समाजाच्या सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात आगरी समाजाचे महामानव राजारामजी साळवी यांचे स्थान वरच्या दर्जाचे आहे. बहुजन समाजावर होणारा अन्याय अत्याचारांना प्रतिकार करण्यासाठी व तमाम आगरी समाजातील तरुणांना संघटित करण्यासाठी राजारामजी साळवी यांनी एक ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी साली आगरी सेनेची स्थापना केली. आगरी सेनेची स्थापना येणाऱ्या काळात वाटचाल आक्रमक होणार आहे. अक्षता म्हात्रे या भगिनींची झालेली हत्या व अत्याचार या विषयावर कोणत्याही मीडिया अथवा राजकीय नेते न्याय मिळावा हे बोलायला तयार नाही, कारण या प्रकरणात अत्याचार करणारे हिंदू पुजारी आहेत, तर दुसरीकडे यशश्री शिंदे या भगिनींची झालेल्या हत्येच्या प्रकरणात एक मुस्लिम समाजातील युवक समाविष्ट आहे हे कळताच मतांचे राजकारण करत लव्ह जिहाद सारखा विषय पुढे आणून राजकीय नेते व मीडिया आरडाओरडा करू लागलेत. आम्ही एकच सांगू की प्रशासनाने मतांचे राजकारण सोडून अत्याचार करणारा कोणत्या धर्माचा आहे हे न बघता आमच्या या दोन्ही भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळवून या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करावे. आगरी समाजाच्या उन्नतीसाठी आगरी समाजाची मूळ वस्ती असलेल्या गावांचे सीमांकन करून शासनाने गावठाण घोषित करून गावठाण विस्तार करावा ही आगरी सेनेच्या वतीने आग्रही मागणी आहे. आगरी समाजाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलेल्या मागणीनुसार आगरी कोळी समाजाचा विकास साधता यावा याकरिता आगरी कोळी महामंडळ स्थापन करावे. यामुळे समाजातील वंचित असलेल्या घटकाला विकासासाठी योग्य निधी उपलब्ध होऊन समाजाचा सर्वांगीण विकास साधता येईल. आगरी सेना ही येणाऱ्या काळात युवा पिढीला स्थानिक पातळीवर भूमिपुत्रांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे. कारण आगरी समाज हा मूळचा मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नाशिकमध्ये राहणारा आणि सर्वात जास्त जमिनी अधिग्रहण करून इथल्या भूमिपुत्रांना या शासनाने भूमिहीन केले आहे आणि करत आहे. तसेच नव्याने निर्माण होणारे रस्ते यांचा मोबदला देखील बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही देण्यात आलेला नाही. वाढती महागाई याविषयी कोणीही बोलायला तयार नाही. त्याविषयी आगरी सेना आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. आगरी सेना ही झंझावाताप्रमाणे आंदोलनाची दिशा ठरवण्याआधीच शासनाने योग्य निर्णय घेऊन प्रश्न मार्गी लावावेत, अन्यथा आगरी सेना समाजाच्या हितासाठी आक्रमक आंदोलन उभे करेल आणि आगरी सेना ही सदैव बहुजन समाजाच्या व भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी यापुढेही लढा देण्यासाठी कटिबद्ध आहे.
या वर्धापन दिवशी आम्ही संदेश दिलेला आहे, प्रत्येक माणूस उद्योगामध्ये आला पाहिजे आणि त्याची प्रगती व्हायला पाहिजे, हा आम्ही आज संदेश दिलेला आहे. आगरी सेनेचा माणूस बलाढ्य झालेला आहे, त्याच्याकडे आर्थिक दृष्टिकोनातून प्रगती झालेली आहे आणि तो आज जगाबरोबर धावायला निघालेला आहे. आगरी सेनेच्या माणसाचा विकास व्हावा हीच आमची भावना आहे आणि तो विकास ब बहुत म्हणजे बऱ्याच फरकाने झालेला आहे आणि म्हणून जिथे तिथे आगरी समाज आहे तिथे तिथे प्रगती झालेली आहे आणि त्या प्रगतीच्या वाटा त्यांनी शोधलेल्या आहेत.
फरक पडलेला आहे.
फरक बराचसा पडलेला आहे आर्थिक दृष्टिकोनातून, राहणीमानातून सगळ्या आणि उद्योगामध्ये त्यांना प्राधान्य आम्ही दिलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक आगरी माणूस नोकरी न कर करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि उद्योगामध्ये प्रगती करण्याचं ठरवलेलं आहे.
अ, साळवी साहेब, विरारमधील त्या जी रिसॉर्ट तोडण्यात आलं त्याचा एक अर्ज तुमच्याकडे देण्यात आलेला आहे, त्या बाबतीत काय तुम्ही आदेश देणार आणि
हां, त्या बाबतीत आम्ही लढा देऊ. जर ते हां
त्यांना रिहॅब करू आम्ही, त्यांना त्यांची पुनर्बांधणी करू आणि त्यांना रिहॅब करू. आणि ते कोळी समाजाचे आहेत, त्यांना न्याय मिळाल्याशिवाय तिकडून आगरी सेना हलणार नाही.
काय म्हणजे क- कशा पद्धतीने आंदोलन करणार आहात काय?
आंदोलन करू किंवा न्यायाच्या दृष्टीने कोर्टात जाऊ.
आंदोलन साहेबांच्या दृष्टी साहेबांच्या गाईडलाईननी काम करू आणि तिथे ज्या प्रकारे प्रशासन आहे प्रशासनाला झुकायला लागेल आणि त्यांना रेग्युलर जवळजवळ तीनशे रिसॉर्ट आहेत जे माझ्या भूमिपुत्रांचे आहेत, माझ्या कोळी बांधवांचे, आगरी बांधवांचे आहेत, त्यांना रेग्युलाइज करण्यासाठी हा बोला ना.
नाही नाही एक मिनिट, नाही बोल बोल तू बोल.
कोळी बांधवांचे, आगरी बांधवांचे त्यांना रेग्युलाइज करण्यासाठी जे जे करायला लागेल आणि कशा प्रकारे एम I D सीमध्ये बसवता येतील किंवा काय करता येईल त्याची आम्ही चाचपणी करत आहोत.
नाही त्यांना मला
सिनियर कौन्सिल त्याच्यावर काम करत आहेत आणि त्याच्यातून काल कमिशनर साहेब आणि काही वरिष्ठ ब्युरोक्रॅट्सबरोबर चर्चा झाली आणि त्याच्यातून मार्ग निघेल असं मला वाटतं. आणि त्यांना ज्या चुकीच्या पद्धतीने तोडण्यात आलेलं आहे त्यांना ते परत पुन्हा बांध बांधणी होईल असं वाटतं. नाही झालं तर माननीय राजारामजी साळवींच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या गाईडलाईननी तिकडे प्रचंड मोठं आंदोलन उभार उभारू.
पंधरा वर्षापूर्वी उल्हासनगर बेकायदेशीर ठरवला होता, परंतु तेव्हाच्या सरकारने त्यांना न्याय दिला आणि त्यांच्या बिल्डिंगे रेग्युलाइज करून त्यांना परवानगी दिली. अशा पद्धतीचे या धर्तीवर आम्ही तो मुद्दा लावणार आहोत आणि ह्यांना देखील त्याच पद्धतीने न्याय द्या असं सांगणार आहोत.
अ, सर्वप्रथम आगरी सेनेच्या अडतीसव्या वर्धापन निमित्त सर्वांना शुभेच्छा तुमच्या माध्यमातून देण्यात जातो मी. आणि आता ह्याची पुढची वाटचाल अशी असेल का आता आगरी सेनेचे तालुकास्तरीय आम्ही मार्गदर्शन शिबिर ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणारे युवकांना कसं अ, कुठल्या प्रकारचे उ- अ, राबवता येतील कोणत्याही गाव आणि गावभेट मोहीम देखील आता आम्ही सुरू करणारच आहोत ती.
आगरी युवक
आगरी युवक आता उलट जागृत झालेले आहे मी म्हणेन, आणि ह्याच्याहून जोरात जोमानी आगरी युवक आता काम करायला लागले व सक्रिय झाले आगरी सेनेमध्ये.
जसं
त्याच्यासाठी आता काय त्यांना जे योग्य ते मार्गदर्शन करून कसं न्याय मिळवता येईल त्याच्यासाठीच तर आगरी सेना निर्माण झालेली आहे आणि तेच करत राहील. ह्याच्या पहिला देखील तेच करत आलेले आहे.
नाही, अजूनसुद्धा
आता विकायला काढले आहेत त्यांच्यासाठी काय करायला लागणार तुम्ही सांगा आता काय करायचं ते जे काय
कारण असं असं विकत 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 आगरी आणि कोळी समाज संपत चालला आहे.
हां मग ते त्या त्यासाठी तर संदेश आज माननीय आगरी राजाराम साळवींनी दिलेला आहे ते का जे जमिनी विकल्या गेलेल्या होत्या त्या विकू नका, डेव्हलपमेंट स्वतःच करा हेच त्यांनी सांगितलेलं आहे ते.
आणि ज्या लोकांनी ज्या विकल्या आहेत त्या लोकांनी त्याच्या तीनपट जमीन शहराच्या बाहेर घेतलेली आहे. उदाहरणार्थ शहापूर, मुरबाडला हे जेवढे पण घोडबंदर शेतकरी होते जुने
भिवंडी, भाईंदर आणि
तेवढ्यानी सगळ्यांचे तुम्ही बघाल तर शंभर दीडशे एकरा प्रत्येकाच्या तिकडे झालेले आहेत. कारण का इथे त्यांच्या जमिनीला जास्ती भाव असल्यामुळे, तिथे कमी असल्यामुळे जास्ती एकर. आता पूर्वीपेक्षा जास्ती शेतकऱ्यांकडे जमीन आली आहे गावापेक्षा, कारण का व्हॅल्युएशन ऑफ लँड इकडचं आणि तिकडचं व्हॅल्युएशनमध्ये जास्त फरक, भरपूर फरक आहे. आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्ती जमीन इकडची जमीन विकून लोकांनी फार्म हाऊस बांधले, काही बरेच रिसॉर्ट बांधायला घेतलेत, काही वॉटर पार्क बांधायला घेतलेत. तर वीकेंडचे जे पण बिझनेस आहेत ते आता आमचे लोक तिथे चालू केलेले आहेत.